नमस्कार, आपणास आग्रहाचे निमंत्रण. आमंत्रण साखरपुड्याचे. श्री सद्गुरु कृपेने श्री जनार्दन सावलाराम ठाकूर, मुक्काम भातान, पोस्ट सोमटणे, तालुका पनवेल यांचा ज्येष्ठ पुत्र चिरंजीव मनोज आणि श्री गणेश जानू जाधव, मुक्काम घोडिवली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड यांची ज्येष्ठ कन्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी ज्योती यांचा साखरपुडा समारंभ रविवार दिनांक 26/3/2023 रोजी सकाळी ठीक 11 वाजताच्या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी या मंगलसमयी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. आपले नम्र श्री जनार्दन सावलाराम ठाकूर, सौ छबी जनार्दन ठाकूर, समस्त ठाकूर परिवार, भातान. साखरपुडा स्थल मुक्काम सारसन, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. निमंत्रक रुपेश जनार्दन ठाकूर, राकेश जनार्दन ठाकूर. आपणास आग्रहाचे निमंत्रण. धन्यवाद.